नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता, Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे RRB NTPC परीक्षेमध्ये विचारले गेलेले मागील वर्षाचे प्रश्न. हा भाग 1 आहे. ह्या भागामध्ये तुमच्याकडून मी 20 प्रश्न करून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता हा पूर्णपणे बघा आणि ह्या प्रश्नाचा तुम्हाला उपयोग नक्कीच एक्झाममध्ये होईल. चला तर मग सुरू करूया आपण पहिल्या प्रश्नाला. पहिला, जनगणनेचा उल्लेख कोणत्या सूची अंतर्गत केला आहे? उत्तर, केंद्र सूची. प्रश्न दुसरा, भारतीय संविधानामध्ये भारताचे वर्णन कोणत्या सूचीमध्ये केले आहे? उत्तर, राज्य सूची. प्रश्न तिसरा, माशांच्या लिव्हर ऑइलमध्ये काय मुबलक प्रमाणात असते? उत्तर, व्हिटॅमिन डी. प्रश्न चौथा, कोणत्या ग्रहादरम्यान लघुग्रह दिसतात? उत्तर, मंगळ आणि गुरु. प्रश्न पाचवा, तुलबुल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर, झेलम नदी. प्रश्न सहा, बाबरनामाचा लेखक कोण आहे? उत्तर, बाबर. प्रश्न सातवा, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, 8 मार्च. प्रश्न आठवा, अंतराचे एकक काय आहे? उत्तर, प्रकाश वर्ष. प्रश्न नववा, मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? उत्तर, 37 अंश सेल्सिअस. प्रश्न दहावा, शेवटचा मुघल सम्राट कोण होता? उत्तर, बहादूर शहा दुसरा. प्रश्न अकरावा, भारत छोडो आंदोलनाचा नारा कोणी दिला होता? उत्तर, महात्मा गांधींनी. प्रश्न बारावा, राशीचक्रांची एकूण संख्या किती आहे? उत्तर, 12. प्रश्न तेरावा, एन्झाईम्स मुळात काय असतात? उत्तर, प्रथिने.
प्रश्न 14वा, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? उत्तर शुक्र. प्रश्न 15वा, मौर्य वंशाचा शासक कोण होता? उत्तर बिंदुसार. प्रश्न 16वा, लिंगराजाचे मंदिर कोठे आहे? उत्तर भुवनेश्वर. प्रश्न 17वा, मकाऊच्या चलनाला काय म्हणतात? उत्तर पटाका. प्रश्न 18वा, सिनेमाचा शोध कोणी लावला होता? उत्तर निकोलस आणि जीन लुथियर. प्रश्न 19वा, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? उत्तर चंद्र. 20वा, हर्षाचा राजकवी कोण होता? उत्तर बाणभट्ट. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून मी पुढील भाग जेव्हा टाकेल तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.